शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agrico आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्याकडे जर दोन पिकं असतील, म्हणजे एक बाजूला ऊस आहे, एका बाजूला कापूस आहे, वांगी आहे किंवा इतर पीक आहे, तर अशा वेळी आपल्याला जर चुकीचं तणनाशक ऊसामध्ये जर वापरलं गेलं, म्हणजेच थोडक्यात ऊसाचं तणनाशक जर वापरलं तर आपल्या पिकावर परिणाम पाहायला मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये शेजारी जर वेगळा शेतकरी असेल आणि इकडचा शेतकरी जर वेगळा असेल तर ह्या शेतकऱ्याला खूप मोठा त्रास हा झालेला पाहायला मिळतो. म्हणजे काय, तर ऊसाचं तणनाशक जर मारलं गेलं तर याच्यामध्ये जनरली जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ग्लायसिल, टू फोर डी अशा प्रकारची तणनाशक वापरली जातात. परंतु या तणनाशकांचा विपरीत परिणाम शेजारच्या पिकावर होतो. का, तर याची वाफ बनली जाते. बरीच तणनाशक अशी आहेत ज्यांची वाफ बनते आणि वाफ बनल्यानंतर इतर पिकांवर त्याचा परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की जर अशा पद्धतीने जर तुमच्या क्षेत्राजवळ जर तणनाशकाचा वापर होत असेल तर त्याच्यावर काय उपाययोजना करायची. उपाययोजना ही अतिशय जुगाडू पद्धतीने असेल, ज्यामध्ये तुम्हाला खर्च जास्तीत जास्त लागणार नाही, अतिशय कमी खर्च लागेल आणि विशेष म्हणजे याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला अतिशय छान पद्धतीने पाहायला मिळणार आहेत. तर समजा आपल्या शेजारी ऊसाचं क्षेत्र आहे, ऊसाच्या क्षेत्रामध्ये तमर, टू फोर डी किंवा ग्लायसेल अशा तणनाशकाचा जर वापर झाला असेल आणि शेजारी जर वांगी असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल किंवा मग कापूस असेल, आता बरेच पिकं अशी आहेत की ज्यांच्यावर खूप जास्त इम्पॅक्ट पडलेला पाहायला मिळतो, परंतु जर कमी प्रमाणामध्ये जर याचा इम्पॅक्ट असेल तर हा उपाय तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याच्यासाठी काय लागणार आहे, तर याच्यासाठी आपल्याला डी ए पी लागणार आहे, साधारणतः प्रति पंपासाठी पंच्याहत्तर ग्रॅम. जर आपल्याला दहा पंप लागत असतील तर सातशे पन्नास ग्रॅम डी ए पी आपल्याला एक साधारणतः दोन ते तीन लिटर पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम प्रति पंप म्हणजेच पाचशे ग्रॅम प्रति एकरसाठी किंवा प्रति दहा पंपासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम गुळ याच्यामध्ये वापरायचा आहे. दोन्हीचं मिश्रण करून ठेवायचं आहे, साधारणतः बारा तास कमीत कमी भिजलेलं पाहिजे. आता डी ए पी हे असं खत आहे की ते लवकर विरघळत नाही. मग याच्यासाठी काय करायचं, तर ते द्रावण जे आहे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय, कारण ते पूर्णपणे मिक्स व्हावं. बारा तासाच्या नंतर साधारणतः पहिली फवारणी आपल्याला करायची आहे. लक्षात घ्या, जर स्प्रे मारलेला असेल, स्प्रे मारून जर जास्त वेळ झालेला नसेल तर याचा इम्पॅक्ट तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल आणि झाडाची वाढही लगेच सुरू होईल. त्याच्यासाठी आपल्याला साधारणतः बारा तासाच्या दरम्यान पहिली फवारणी करायची, दुसरी फवारणी चोवीस तासाच्या दरम्यान करायची, म्हणजे बारा तासाचा साधारण अंतर असलं पाहिजे दोन फवारणीमध्ये. अशा साधारण दोन फवारणी आपल्याला याच्यामध्ये करायच्यात. जर इम्पॅक्ट जास्त असेल, जेवढा इम्पॅक्ट जास्त तेवढ्या फवारणी जास्त. जास्तीत जास्त जर टू फोर डीचा वापर असेल तर अशा वेळेस आपल्याला साधारणतः दोन दिवस किंवा जास्तीत जास्त तीन दिवस आपल्याला याचा वापर करायचा आहे. म्हणजे साधारणतः सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ असं तीन दिवस करायचं आहे. शक्यतो टू फोर डी मारलेला असल्यानंतर लक्षात घ्या, जर कापूस पीक असेल तर जवळजवळ या कापसाची का, कापूस पिकाची रिकव्हर होण्याची गॅरंटी खूप कमी असते. परंतु जर फक्त नॉर्मल वाफ लागली असेल तर ते रिकव्हर होऊ शकतं. जर खूप जास्त प्रमाण याचं असेल तर नाही. याच्यासाठी आपल्याला कापूस पिकावर किंवा इतर पिकावरचं प्रमाण आपल्याला पाहायचंय. प्रमाण कमी असेल तर लवकरात लवकर ही फवारणी करायची. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट मिळतात.
पी जी आरमध्ये जे आपण वापरू शकतो. परंतु डी ए पी आणि गूळ हा एक अतिशय चांगला आणि उत्तम पर्याय आहे, ज्यामुळे पीक लवकरात लवकर रिकवर होतं. तर मित्रांनो, तुम्हालाही जर अशा संकटांना सामोरं जावं लागत असेल तर हा उपाय नक्की करा आणि लवकरात लवकर करा, जेणेकरून तुमचं पीक जे आहे हे रिकवर होईल. तसेच मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Palvi Agrico या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.